मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत निवड झालेल्या आणि 6 महिने प्रशिक्षण पूर्ण केलेल्या प्रशिक्षणार्थींना शैक्षणिक पात्रतेनुसार त्या पदावर कायमस्वरूपी रुजू करावं, या मागणीचं निवेदन भडगाव तहसीलदार शीतल सोलटे, गट विकास अधिकारी अन्सार शेख, भडगाव पाचोरा भडगाव शिंदे गटाचे विद्यमान आमदार किशोर पाटील, पाचोरा प्रांताधिकारी भूषण आहिरे यांच्या मार्फत निवेदन मुख्यमंत्र्यांना पाठवण्यात आले. या योजनेअंतर्गत दिलेलं प्रशिक्षण यशस्वीपणे पूर्ण केल्यानंतर प्रशिक्षणार्थी शैक्षणिक पात्रतेनुसार कायमस्वरूपी शासकीय पदावर रुजू करावे आणि राज्याच्या प्रगतीत योगदान देणारं असल्यानं योजनेचा हेतू पूर्ण करून भविष्याची दिशा निश्चित करावी. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना प्रलंबित असणाऱ्या प्रशिक्षणार्थींच्या मागण्या सरकारकडून मान्य करण्यात याव्या, असं निवेदन पाचोरा भडगाव येथील तहसीलदार शीतल सोलटे आणि प्रांत अधिकारी भूषण ऐरे यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना देण्यात आले.
नमस्कार, मी चेतन महाजन. आम्ही सगळे मुख्यमंत्री योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थी म्हणून भडगाव तहसील येथे रुजू झालेलो आहोत. तरी आमचा जो कालावधी आहे तो आम्हाला 6 महिना न करता कमीत कमी 3 वर्ष किंवा 1 वर्ष असा कालावधी वाढवून मिळण्याबाबत आम्ही आज माननीय तहसीलदार शीतल मॅडम यांना निवेदन दिलेले आहे आणि ते आमचं निवेदनाची पूर्तता योग्यरित्या करतील अशी आमची अपेक्षा आहे. नमस्कार, मी चेतन महाजन. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजनेअंतर्गत भडगाव महसूल येथून आम्ही सहाय्यक संघटनेच्या वतीने आलेलो आहोत. प्रांताधिकारी साहेब यांच्याकडे आमच्या मागण्या होत्या, निवेदनामार्फत दिल्या आहेत. त्याच्यामध्ये आमची रास्त मागणी अशी आहे, अंशकालीन म्हणून आम्हाला कुठेतरी विचारात घेण्यात यावं आणि आमचा जो 6 महिन्याचा कालावधी दिलेला होता तो कालावधी 6 महिन्याचा न करता कमीत कमी 3 वर्षाचा करण्यात यावा अशी आमची मागणी आहे. यांनी ही मागणी प्रांताधिकारी साहेब आमची पूर्ण करतील एवढी अपेक्षा आहे. धन्यवाद.
योजनेअंतर्गत आम्ही सर्व प्रशिक्षणार्थी इथे रुजू झालेलो आहोत.
त्यांना आम्हाला
त्यांनी आम्हाला अंशकालीन
घोषित करण्यात यावे.
अंशकालीन म्हणून घोषित करावे अशी नम्र विनंती.
आम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थींनी तहसीलदार मॅडम यांना भडगाव तहसीलदार इथलं निवेदन दिलेलं आहे. तर आम्हाला अंशकालीन म्हणून त्यांनी रुजू करून घ्यावे किंवा घोषित करावे अशी आमची नम्र विनंती.
भडगाव मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण सहाय्यक संघटनेचे प्रशिक्षणार्थी चेतन महाजन, रितेश माळी, तन्मय पाटील, सतीश माळी, रहीम पिंजारी, किरण परदेशी, राहुल नरवाडे, नेहा भोई, काजल पाटील, जितेंद्र परदेशी, आकांक्षा ठोंबरे, लकीचंद पाटील, समाधान बोराडे, शरद वाघ, प्रशांत पाटील, सागर शेजवळकर, गीतेश शेजवळकर, नूतन पाटील, सोपान महाजन आदी प्रशिक्षणार्थी यावेळी उपस्थित होते. शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.